शिकार करो या शिकार बनो हा जंगलात जगण्याचा नियमच आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला शिकून घ्यायला हवी, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कुणीही सुरक्षित नसतं, अगदी बिबट्यासुद्धा. जंगलात प्रत्येक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं. कधी कुठून आपल्यावरती हल्ला होईल हे त्यांचं त्यांनाही समजत नाही. त्यामुळे प्रत्येक पावलावर सावध राहिलं नाही तर जीवाशी जाण्या वाचून प्राण्यांकडे पर्यायच नसतो. सिंह श्रेष्ठ की बिबट्या असा प्रश्न अनेकदा पडला असेल. असाच एक बिबट्या आणि सिंहाच्या लढाईचा व्हिडिओ समोर आलाय. बातमी आपण पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बिबट्याची गणना धोकादायक आणि निर्दयी शिकारी प्राण्यांमध्ये केली जाते. याला सायलेंट किलर असंही म्हणतात. पण हा प्राणी एका झटक्यात आपल्या शिकारीवर तुटून पडतो. दिसायला सिंह आणि वाघापेक्षा तो खूपच लहान असला तरी तो अतिशय चपळ आणि दुष्टभक्ष आहे. शिवाय त्याची शरीररचना अशी असते की तो उंचच उंच अशा झाडावर सुद्धा सहजरित्या चढू शकतो आणि याचाच फायदा त्याचं त्यानं सिंहिणीला धडा शिकवण्यासाठी केलेला आहे. तर झालं असं की सिंहिणी बिबट्याचा पाठलाग करत झाडावर चढली, पण बिबट्या सुद्धा डोकेबाज. त्यानं हळूहळू सिंहिणीला अत्यंत कमकुवत असलेल्या फांदीवर नेलं. मग काय, फांदीवर जोर पडताच ती मोडली आणि दोघंही खाली पडले. पण बिबट्याची उंच उड्या मारण्याची पद्धत काही कमी नव्हती, त्यामुळे त्यानं खाली पडताच परत आपलं संतुलन राखलं आणि पळून गेला. पण दुसरीकडे सिंहीण मात्र जबरदस्त दुखापतीमुळे खालीच बसून राहिली. बिबट्याचा हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे. युजरनं कॅप्शन असं दिलंय की लेपर्ड पॉवर. viral video ही क्लिप अवघ्या काही सेकंदाची आहे, पण ती पाहून लोक आश्चर्यचकित झालेले आहेत. कमेंट सेक्शनमधील प्रत्येकजण हेच सांगत आहे की हा प्राणी खरोखरच शक्तिशाली आहे. तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.